श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे पोहेचा ढोकळा, पोहे आणि रवा. तर बघूया तो कसा बनवायचा आहे. तर मी याचं प्रमाण घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने भरून घेतलंय. त्याच डब्याचं प्रमाण घेऊन रवा घेतलाय, अर्धा डब्बा बेसन पीठ घेतलंय, दोन हिरवी मिरची घेतल्या आहेत, या पद्धतीने तुकडे केले आहेत, एक चमचा साखर, सायट्रिक ॲसिड एवढं घ्यायचं आहे, सोडा,
बेकिंग सोडा वापरायचा आहे. त्यानुसार चवीनुसार मीठ.
दोन चमचे तेल घ्यायचं आहे, त्यानंतर पाणी.
स्वरा आणि द्विजला हळद आवडत नाही म्हणून मी टाकली नाही आहे, तुम्ही हळद टाकू शकता.
हे सर्व आता आपल्याला एकत्र बारीक करून घ्यायचंय. हे भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे आणि जे ढोकळ्याचं आपण सगळं बारीक केलेलं आहे त्याच्यात सोड्यापासून सगळंच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपण ते भिजत नाही ठेवायचं आहे, डायरेक्ट करायचं आहे. हे पाणी ठेवलेलं होतं मी उकळायला आधीच. आपलं भांडं पण गरम झालेलं आहे, गॅस जरा फुल ठेवायचा आहे आणि पंधरा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. हे पहा, आपला ढोकळा झालेला आहे.
ढोकळा आपला थंड झालेला आहे, त्याला आता आपण कट करून घेऊया.
तेल आपलं छान गरम झालेलं आहे. मोहरी, मिरची, थोडं पाणी,
अर्धा चमचा साखर टाकायची आहे.
कोथिंबीर.
कमी वेळात लवकर होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच तुम्ही हा पोहे आणि रवाचा ढोकळा ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.